ख्रिसमस आणि थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर मद्याचा साठा केलेल्या गडहिंग्लज तालुक्यातील मौजे हडलगे इथल्या पोल्ट्री फार्म आणि वाहनावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या गडहिंग्लज कार्यालयाकडून छापा टाकण्यात आलाय. त्यामध्ये पाच लाख दोन हजार रुपयांचं मद्य आणि दोन लाखांचं वाहन जप्त करण्यात आलंय. या प्रकरणी एकावर गुन्हा नोंदवण्यात आलाय. ख्रिसमस आणि थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर गोवा राज्यातून चोरट्या मार्गानं मद्याची तस्करी सुरू आहे. गोवा बनावटीच्या मद्याचा साठा करून ख्रिसमस आणि थर्टी फर्स्ट डिसेंबरला त्याची जादा दरानं विक्री केली जाते. त्यासाठी गोवा राज्यातून चोरट्या मार्गानं मद्याची वाहतूक, साठवणूक आणि त्याची विक्री रोखण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क Kolhapur विभागाकडून प्रयत्न सुरू आहेत. अधीक्षक स्नेहलता नरवणे, उपाधीक्षक युवराज शिंदे यांनी नऊ पथकांच्या माध्यमातून कारवाईची धडक मोहीम राबवली. दरम्यान यापैकी गडहिंग्लज विभागाच्या पथकानं रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास मौजे हडलगे इथं छापा टाकला. भरत पाटील याच्या पोल्ट्री फार्ममध्ये आणि तिथंच लावलेल्या चारचाकी वाहनात गोवा बनावटीच्या दारूचा साठा आढळला. या प्रकरणी भरत पाटील याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला असून पाच लाख दोन हजार रुपयांचं मद्य आणि दोन लाखांचं वाहन जप्त करण्यात आलंय. ही कारवाई गडहिंग्लज पथकाचे निरीक्षक प्रमोद खरात, दुय्यम निरीक्षक दिवाकर वायदंडे, स्वप्नील पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक प्रदीप गुरव, जवान संदीप जानकर, भरत सावंत, संदीप चौगुले, स्वप्नाली बेडगे, अविनाश परिटे यांनी केली.